जळगाव शहरातील प्रभाग क्रमांक 6मध्ये GDCC bank परिसर व स्वामी समर्थ केंद्र प्रतापनगर परिसरात शंकरवाडी व सुभाषवाडी येथील डांबरी रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून या प्रभागातील नागरिकांची रस्त्याबाबत गैरसोय होती. आज हे भूमिपूजन करण्यात आले असून आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते यावेळी हे भूमिपूजन करण्यात आले. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाच्या योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 6मध्ये शंकरवाडी व सुभाषवाडी येथील डांबरी रस्त्याच्या कामांना मंजुरी मिळाली असल्याने आज हे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी स्थायी समितीच्या माजी सभापती व माजी नगरसेविका सुचिता हाडा, माजी नगरसेवक अमित काळे, सामाजिक कार्यकर्ते अतुल सिंग हाडा, सामाजिक कार्यकर्ते मनोज काळे, माजी नगरसेविका दीपमाला काळे, माजी नगरसेवक बंडू काळे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष लालचंद पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता हे भूमिपूजन करण्यात आले.
आज हा नियोजन समितीतून निधी आणलेला आहे. आमच्या प्रभागातील नगरसेवक सुचिता आडा, अमित भाऊ काळे असतील, त्यांनी पाठपुरावा करून मला वाटतं नागरिकांच्या बऱ्याच वर्षाच्या मागण्या होत्या. प्रतापनगर, शंकरनगरचे रस्ते खूप दिवसापासून खराब होते आणि मला वाटतं आज यांचं भूमिपूजन झालं आहे. लवकरात लवकर चांगले रस्ते होतील आणि उशीर झाल्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 6 मध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं आहे.
आज प्रभाग क्रमांक 6मध्ये शंकरवाडी, सुभाषवाडी आणि प्रतापनगर या तीन भागांमधल्या रस्त्यांच्या कामांच्या मंजुरी मिळालेली आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याचं आज मामांच्या उपस्थितीमध्ये आणि सगळ्या नागरिकांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये राहून गेलेल्या कामांमधले ही प्रमुख तीन कॉलन्या होत्या माझ्या प्रभागातल्या, की ज्याच्यासाठी मी आणि अमित काळे यांनी, नगरसेवक अमित काळे यांनी वारंवार पाठपुरावा केला. मामांच्या आम्ही सतत संपर्कात राहिलो आणि सरतेशेवटी ही तिघही कामं मंजूर करून आणलेली आहे आणि आता त्याची सुरुवात झालेली आहे. समस्त नागरिकांना झालेल्या दिलगिरीबद्दल आम्ही दोघेही इथे नागरिकांची क्षमा मागत आहोत. पण आता एकदा ही कामं पूर्णपणे मार्गी लागतील आणि सगळ्यांच्या या समस्या रस्त्यांबद्दलच्या संपतील अशी आशा आहे. धन्यवाद.